नमस्कार. थंडीचं सीझन अजून संपलेलं नाही आहे आणि थंडीमध्ये चहा प्यायला तर सर्वांनाच आवडतं. तर साधा चहा पिण्याऐवजी मसाला चहा पिला तर तो आरोग्यासाठी फारच चांगला असतो. तर आज बनवूयात chahacha masala, जो मसाला चहा बनवण्यासाठी लागतो. त्यासाठी मी पंधरा वेलची घेतली आहे हिरवी आणि हे सगळे मसाले आपण भाजून घेणार आहे. भाजले नाही तरी पण चालतात. त्याचबरोबर इकडे घेतलेत मी पाच लवंगा, दहा काळी मिरी, एक जी काळी वेलची असती मसाला वेलची ती घेतली आहे. त्याचबरोबर तीन तुकडे दालचिनी घेतली आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरच भाजायचेत, जेणेकरून मसाला जळणार नाही आणि आपल्या चहाचा स्वाद बिघडणार नाही मसाल्याचा. अशा पद्धतीने छान वेलची भाजून झाली आहे. तर मसाले भाजल्यानंतर त्यांचा फ्रेग्रन्स अजून वाढतो, त्यांचा सुवास अजून वाढतो, म्हणून मी मसाले भाजलेत. नाही भाजले तुम्ही तरी पण चालेल. आता इकडे वेलचीचं साल पातळ असल्यामुळे वेलची आधी भाजून झाली तर ती बाजूला करून घेतली आहे मी कढईतून. त्यानंतर लवंगा पण भाजल्या होत्या, त्या पण बाजूला केल्यात. आता राहिलेले मिरे, काळी वेलची आणि दालचिनी भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो कारण की ते जाड असतात आणि मिरे पण भाजून मी काढून घेतले. तर हा जो मसाला आपण बनवतोय यापासून तुम्ही काढासुद्धा बनवू शकता. जेव्हा आपल्याला सर्दी वगैरे होते, डोकं वगैरे जर दुखत असेल तर हा आरोग्यदायी आहे. आणि मी इथे खूप थोडी क्वांटिटी बनवली आहे. तुम्हाला जास्त बनवायचा असेल तर दहाऐवजी वीस वेलची घ्या आणि सगळ्या जे आपण जिन्नस घेतले त्याचं प्रमाण डबल करा. तर आता हे मसाले थंड झाल्यानंतर मी मिक्सरला याची बारीक पूड करून घेणार आहे. होईल तेवढी बारीक करायची आहे, फार पण पिठासारखी नाही करायची आहे. पिठासारखी केली तर मग तो पूर्ण मसाला चहा गाळल्यानंतर चहात उतरतो आणि तुलनेने तो आपल्याला चहा जो आहे तो मसाला चहापेक्षा थोडासा वेगळा लागू शकतो. छान असं टेक्स्चर दरदरीत ठेवायचं आहे आपल्याला याचं, फार पण जाड नाही ठेवायचं आहे. आणि याचा चहा खूप छान लागतो. इकडे बघा असा सुंदर असा दळून झाला आहे आपला मसाला. आता या मसाल्यामध्ये थोडेसे आपल्याला जायफळ घालायचे, अगदी किंचित घालायचे, चिमूटभर किंवा आपण नखभरसुद्धा म्हणू शकतो, एवढंच घालायचे, फार नाही घालायचं. त्यानंतर याला त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून याला मी एका डब्बीत काढून घेणार आहे. तर जास्त क्वांटिटीतसुद्धा बनवू शकता तुम्ही. माझ्याकडे फार जास्त चहा होत नाही म्हणून मी थोडी क्वांटिटी बनवली आहे. आणि हा मसाला साधारणपणे तुम्ही तीन महिने तरी स्टोअर करून ठेवू शकता. फक्त सुक्या छान कोरड्या डबीत ठेवा. तर आता मी मसाला डब्बीत भरून घेतला आहे आणि लगेचच आपण यानंतर चहा पण बनवून घेणार आहे. प्रत्येकाची चहा बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते, तर मी या पद्धतीने चहा बनवते. अगोदर मी पातेल्यामध्ये एक कप दूध घेतले, त्यात दोन चमचे साखर घातली आहे.
एक चमचा चहा पावडर घातली आहे आणि आता आपण जो chahacha masala बनवला आहे तो घातला आहे पाव चमचा. तुम्ही आवडीनुसार घाला, शक्यतो पहिल्यांदाच मसाला चहा बनवत असेल तर थोडासाच मसाला वापरा. आणि आता इकडे ह्या चहाला आपण छान असं उकळून घेणार आहे. आणि जेव्हा दूध दूध वापरून चहा बनवतो आपण तेव्हा अद्रक हा नंतर घालायचा आहे, जेव्हा चहाला उकळी यायला सुरुवात होईल तेव्हा. तर इकडे मी एक अद्रकचा तुकडा घेतला आहे कुटून छान आणि आता हा आपण चहामध्ये घालून घेऊ. या पद्धतीचा चहा आवडतो कारण की तो उकळून उकळून घट्ट होतो. मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे मला अगोदर पाण्यात चहा पावडर वगैरे उकळून घेतलेला चहा आवडत नाही, ज्याची त्याची चॉईस असते. तर या पद्धतीचा चहा पण छान होतो. चहा तयार झाला आहे. आता आपण मस्त कपात ओतून घेऊया गरमागरम चहा. छान चहा होतो खूप. तुम्हाला सर्दी झाली असेल तर एकदम बेस्ट आहे, कारण की मसाले वगैरे असतात, मसाले वगैरे थंडीत गरम असल्यामुळे आरोग्यासाठी चांगले असतात. आणि एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि इकडे मी तुम्हाला एक त्याचा फोटो पण दिला आहे. तर भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.